सह्याद्रीतील सर्वात अवघड मानला जाणारा ट्रेक म्हणजे alang madan kulang. हे महाराष्ट्रातील अवघड किल्ले म्हणून ओळखले जातात. तर त्याचपैकी मदनगड आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. नमस्कार, मी प्रवीण इदे माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. मदनगडावरून कळसुबाई रांगेचे अप्रतिम दृश्य दिसते. हाकेच्या अंतरावर असलेला बैला कुलंगड आपल्याला खिळवून ठेवतो. त्याच्या उजवीकडे प्रचंड विस्तारलेला अलंगड आपल्याला खुणावतो. दूरवर कळसुबाईचे शिखर दिसते. बाबरगड, रतनगड, कात्राबाई, गवळदेव टॉप, घनचक्कर, भैरवगड, हरिश्चंद्रगड तसेच स्वच्छ हवामानात माथेरान, पेंच, चंदेरी, मलंगगड तसेच माऊलीची रांगही निहाळता येते. बळवंतगड, भिंगलवाडी तसेच कावणे आड पट्टा यांचेही सुरेख दर्शन होते. मदनगडाचे भौगोलिक स्थान अतिशय मोक्यावर असल्यामुळे झेंड्या घाट, मेंढ्या घाट तसेच कसारा घाट मार्गावर टेहळणी करणे सोयीचे जाते. ट्रेकला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका.
आता आपली रॅपलिंग करून झाली आहे. आता आपण खाली उतरतोय पूर्ण. प्रॉपर खाली उतरायला. इथं पायऱ्या आहेत, रोप वगैरे धरायला आहे, पूर्ण सेट करेल आहे. इथं पायऱ्या आहेत, फक्त खालीच थोडस उतरायला स्पेस जास्त, बाकी काय नाही. अशा प्रकारे खाली उतरलेलो आपण पूर्ण.
एवढं मोठे मोठे पाय.
This is a rope. चलो संदीप, 2012 ला आलतो ना तेव्हा इथं खाली झोपलो होतो पेपरवरती मी.
झोपला होता.
संध्याकाळी आलतो तेव्हा.
थांबा, येऊ नको लगेच. नाही ते आता.
लई थंडी वाजत होती. नोव्हेंबर डिसेंबरच चालू होतं तेव्हा पण खूप गार लागत होत.
झालं का रे?
झालं झालं, चला उतरा, उतर पटकन.
याला.
फार जमती. ओके, मग इथं जागाच नाही राहत ना. Proper step by step.
हा एवढं काय नाही,
खाली कोण गेलं?
काय माहिती कोण गेलंय. अशा प्रकारे खाली उतरून आलो. अशा प्रकारे रॅपलिंग करून खाली उतरलो आपण. समोरच उतरल्यानंतर इथे छोटी गडद आहे राहण्यासाठी. प्रॉपर जेवण चाललंय, चालू द्या चालू द्या.
घरी चाललं. घरी चाललं रे. हा का झालं का?
चला,
इकवाची कडे ट्रक.
अलंगड उतरून खाली आले होते आपण. इथून सरळ खाली उतरलो, सरळ असंच एकदम कडाकडानी मदनगडाला जाण्याचा रस्ता आहे. इथं खाली उतरायचं नाही पुन्हा, नाही तर आंबेवाडीमध्ये जाशाल तुम्ही. सरळ जंगलातून सरळ अलंगच्या पायथ्याने सरळ पुढे चालत राहायचं पूर्ण जंगलात ना. हा पूर्ण कडा आहे पाठीमागे एकदम स्ट्रेट जंगलमधनं सवारी. हे बाजूने पूर्ण कारवे आहेत आता मदनगडावरती. चढाई. अशा प्रकारे अलंगच्या पायथ्यातनं पूर्ण जंगलातनं पुढे चाललोय आता. मदनगड आपली वाट बघतोय आता. सुपर निवृत्ती सोबत परत प्रत्येक ठिकाणी तुम्हाला रॅपलिंग ट्रेकिंग करायचं असलं सांदन व्हॅलीमध्ये पण तुम्हाला अवेलेबल भेटेल. हरिश्चंद्रगड, शिरपोत्याचा भैरोबा, जीवधन फोर्ट आणि आपला AMK, जे महाराष्ट्रातील सर्व थरारक म्हणून ओळखले जाणारे तीन गड. पूर्ण जबरदस्त आपला मदनगड. हो, जेवण वगैरे सगळं निवृत्तीच्या खांद्यावरती आहे आणि एक 500 फुटाचा रोप पण त्याच्यासोबतच आहे. पूर्ण कडा खाली पूर्ण कडा उतार पूर्ण, आणि हा पूर्ण समोर स्टेट वरती हे पूर्ण दगडांच्या कडाने चाललोय आपण आता. जबरदस्त व्ह्यू दिसतोय एमकेचा. एमकेच्या पायऱ्या, मदनच्या पायऱ्या दिसणार नाही तुम्हाला, पुढे गेल्यावरती दाखवतो काय खतरनाक आहे.
जबरदस्त व्ह्यू आहे. आता अलंग आणि मदनच्या खिंडीमध्ये जातोय आपण आता 2च मिनिटात. जबरदस्त. संदीप पण ते गेलेत पुढे, आता आपण जाऊया आता. अशा प्रकारे आपण मदनच्या खाली आलेलो एकदम. हे बघा, इथे बसायला पण जागा आहे पूर्ण आणि समोर मदनगड दिसते पूर्ण. पायऱ्या जाण्यासाठी तिकडनं पूर्ण. अलंगवर उतरलं की मदनच्या पायथ्याला आले की मदनगड ट्रेक करून पुन्हा रिटर्न खाली यायचं आणि मदनच्या डाव्या साईडने सरळ वाट आहे पूर्ण कुलंगला जाण्यासाठी. मदनचा पूर्ण कडा बघा कसा आहे. इथं झीप लाईन पण असते पूर्ण इकडनं तर अलंगवरती 350-300 फुटाची काहीतरी झीप लाईन असते. कुलंगला जाण्यासाठी हा रस्ता. चला आता झोपला, चल येतो ना वरती. चला वरती यायचं. Pravin vlog of Sahyadri. मदनवरती stay करण्यासाठी लाकडं नाही येत वरती बदकून, हे खालूनच लाकडं घेऊन जावं लागतात. हे पूर्ण कारवेचे लाकडं तुम्हाला भेटतील, हेच वरती स्वयंपाकाला घेऊन जावं लागतात. आता काही इथं गॅस वगैरे भेटणार नाही. आता लाकडं काय घ्यायचे काम चाललंय आता पूर्ण. वाळलेले कारवे भरपूर भेटतील तुम्हाला. हा पूर्ण परिसर आपण हे पुढं ठेवूया नेऊन आधी. इथे एक छोटीशी गुफा आहे बघा, पूर्ण कडा. आता पुढं जाऊ आपण, रोप गळ्यामध्ये टांगून घेऊया आता. हा हा तिथे नेऊन ठेवतो ना. तर एक एक हातात लाकडं आपल्या त्या काठ्यावरतीच ठेवले ना. घरी घेतोय ना काठी, पकड. चला मग आता निवृत्ती ते लाकडं घेत आहेत, आपण रोप घेतला आणि पुढे चाललो आता. मदनगडावरती पण चढल्यावरती रोपची आवश्यकता आहे, तिथं थोडी रॅपलिंग करावं लागते चढायला.
100, 200, 200 फुटाच्या आसपास तरी रोप लागतो सोबत कधी पण. 100 फूट ज्याला अनुभव आहे तो एका रोपवरती पण उतरू शकतो, पण ज्याला अनुभव नाही आहे त्याला 2 रोपचे आणि सेफ्टी वगैरे, हार्नेस वगैरे आणि डोक्यात घालायला ते टोपी हे कंपल्सरी लागतंच. अचानक कधी डोंगरावरून दगड पडला तर लागण्याची शक्यता असते, ते पण सेफ्टी पण होते ना. ते पूर्ण जंगलात आहे, पूर्ण कारवे तिथनं जंगलमधून. पब्लिक भरपूर वरती जाऊन बसली, आता आपण वरती जाऊयात. खतरनाक व्ह्यू दिसतोय पूर्ण, हातवरती कडा आणि आपल्याला पाठीमागे अलंगड दिसतोय आता पूर्ण. अशा प्रकारे आपली मदनगडाची ट्रेक सुरू झाला वरती चढायला आता. इकडनं रस्ता आहे संदीप, तिकडनं गेला तू, इकडनं नाही, अरे इकडनं पायऱ्या आहेत. हे पूर्ण कडाने ते पुढच्या काळातल्या पायऱ्या आहे, खतरनाक वेळ दिसतंय. हा, दम लागतो, हळूच आहे आता सरळ. नाही इथं चान्स नाही, खाच्यात नको, काठ्या जातात. चल पाठीमागचा अलंगड दिसतोय आता. इथनं पण रोप बांधतात पूर्ण चढायला सेफ्टीसाठी. हो दम लागतो खूप. हा तहान लागली तर वरती जाऊन बसून पाणी प्यायला लागेल. हो रोप घेऊन आणि बॅग हालत बेकार, सरळ रोप. स्पॅच डेंजर. इथं पण हुक वगैरे लावून ठेवलेलं आहे समोर. प्रत्येक जण चढणार वरती, सोबत एक एक लाकूड घेऊन चाललाय. हा अरे खतरनाक व्ह्यू दिसतो खाली, पूर्ण कडा. हा, आता इथून सरळ वरती परत. हा चला, थोडं थांबत हळूहळू चालायचं, दम पण जिरतो आणि कंटिन्यू चालणं पण राहतं. नाही तर एकटी एकदा बसल्यानंतर चालवत नाही माणसाला बिलकुल. चला, बॅग इथंच ठेवला. चला, पूर्ण कडा कपार आहे. इथं आता रोप बांधलेला आहे पकडण्यासाठी, इथं जागीच खाली उतार आहे. हो, आता खाली उतरूया आपण पण. आता हा खालचा उतार सगळा सरळ. आता रोप पकडूया. सेफ्टी रॉंग पाय ठेवला वाटतं मी. अशा प्रकारे पोचलेलो एक साईडला. हो, पूर्ण कडाने रोप बांधलेला आहे. ते स्टॉप पूर्ण आणि पूर्ण आता कडा असा हे दिसतंय पूर्ण. हा, कलंग लंगड alang malang kulang आणि शेवटचा पलंग, छोटा कुलंग. AMK केल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी माणूस घरी जातो, पलंगावरती झोपूनच घेतो, चालण्याची कॅपॅसिटीच नसते. हा, थांबला इथे.
होय.
नाही,
असं का दिसतात?
ती नीट बसली नाही.
परत रिटर्न जायचं खाली. चला, एका कातळात कोरलेल्या पायऱ्या दिसतात त्या पूर्ण वेळ काही तुटून गेलेले आहेत पूर्ण ना.
आता परत जाणार.
हा
ए चला
चला, आराम करा वरती.
अरे आले.
5-10 मिनिटं, 5 पण नाही, जास्त नाही, कमीच आहे.
नाही नाही, मी धरले.
चला मी जातो वरती.
तो माईक आहे का?
हा चला, थरारक आहे. त्याच्यामुळे ते AMK महाराष्ट्रातील अवघड किल्ले म्हणून ओळखले जातात ना. महाराष्ट्रातील अवघड किल्ला AMK.
अडकव ना आता धडकण्यासारखं नाही.
अरे केवढ्या झाडकना दादा, तोल गेला तर डायरेक्ट जाईल मी.
चल जाऊन दे, जाऊन दे तुझ्या हिशोबाने.
बरं जा, ते ठेव खाली, मी आणतो ते.
काय कशाला तर आता राहू दे.
ते हातात घेऊन येतो मी.
थोडं एक टप्पा फक्त, 2-3 पायरे.
त्याला बॅग पण अडकवता नाही येणार.
अडकवणार नाही मी, हातात घेतलं असतं.
नाही नाही, त्याला बॅग अडकवता नाही येणार.
चल संदीप.
तुम्ही युट्यूबरच आहे का?
हो, हा लंगड दिसतोय आता. वरती चढून आलो आपण. इथं छोटी गुफा राहण्यासाठी पूर्ण सरळ पायऱ्या. चला वरती पटापट, घामच येतो ना. चल, अशा प्रकारे आपण मदनच्या टॉप वरती पोहोचलोय आता. एकदम फायनली मदनगड टॉप वरती पोहोचले आपण पूर्ण.
मदनगड चढून आल्यावरती पहिल्यांदाच 2 ते 3 कुंड दिसतात बघायला. बघा पूर्ण इथे कुंड आहे, पूर्ण दगडी गेलेलं आहे, पूर्ण पूर्ण दगडी उडवलेल्या पाण्यात पडल्या सगळ्या. 2 कुंड पण लय दगडी गेल्यात पाण्यात. राहण्यासाठी जागा वरती तिकडे. आपले 2 कुंड बघून झालेत, तर टॉप वरती जाऊया आता आपण. राहण्यासाठी टेंट, थोडं मैदान आहे इथं पूर्ण राहण्यासाठी समोर. आता इकडनं पूर्ण अलंगडचा पूर्ण व्ह्यू दिसतोय, पूर्ण अलंगड 2 किलोमीटर पूर्ण अलंगड आहे. तर आपण वरती गडतीत आलोय, आपण गडतीजवळ पूर्ण राहण्यासाठी. अलंगडवरून थोडी दिसते पूर्ण पूर्ण कपार. बापरे, 50 एक जण आरामशीर झोपू शकता इथं. तर बाहेर निघून टॉपला जाऊन बघूया आता पूर्ण. फायनली मदनगडच्या टॉपवरती पोहोचलो आपण आता. मदनगडच्या टॉपवर सेम कलावंती दुर्गसाठी टॉपवरती दगडी अशा दिसतात ना, गेले असेल तुम्ही तर दिसेल तुम्हाला. हा हो सेम इकडे कुलंगड, इकडे अलंगड आणि आपण आहे मदनगडावरती.
मदनगडाच्या चारही बाजूनी प्रत्येक गड तुम्हाला स्पष्ट दिसेल. मदनगडाच्या टॉपवरून दिसणारा नजारा का काही वेगळाच आहे.
alang madan kulang ट्रेकिंगसाठी बेस्ट टाईम नोव्हेंबर ते मे एंडिंग. alang madan kulang मुंबईपासून 160 किलोमीटर आणि नाशिकपासून 70 किलोमीटर आहे. मुंबई आणि नाशिक मार्गे आल्यास घोटी मार्गे आंबेवाडी गावात येऊन ट्रेक करू शकता आणि पुण्यापासून 167 किलोमीटर आहे. पुण्यामार्गे आल्यास नारायणगाव, संगमनेर, अकोले, राजूर, भंडारदरा, घाटघर मार्गे alang madan kulang trek करू शकता. अशा प्रकारे आपला मदनगड पूर्ण बघून झालेला आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
अशा प्रकारे आपल्या परतीचा प्रवास सुरू झाला आहे. हा मदनगड आहे. आपण त्या साईडने उतरून सरळ ह्या खिंडीतनं इकडं खाली आलो. अलंगडाच्या पायथ्याने सरळ समोर जायचं आणि कुलंगला जाण्यासाठी या पूर्ण कारवेच्या झाडांनी सरळ स्ट्रेट असं त्या साईडला उतरायचं. तिकडनं कुलंगला जाऊन परत रिवर्स येऊन परत ह्या मार्गे साम्रदला येता येतं आणि कुलंगडच्या त्या साईडनी आंबेवाडीला जाता येतं.
आणि आपण आता सरळ घरी. आणि हा आपला अलंगड. अलंगडापासून सरळ डाव्या साईडने आलो आपण, सरळ स्ट्रेट चालत. म्हणजे घाटघर साम्राज्यला जाण्यासाठी रस्ता, परत रिव्हर्स ट्रेकिंगसाठी त्या साईडने रस्ता आहे. आणि आपण चढताना अलंगडावरती कुठून गेलो, समोर ही झाडी दिसते, त्या झाडांच्या एक्झॅक्ट या साईडला इथे इथून शिडीने चढलो वरती आणि असं कडाकडाने पूर्ण आपण अलंगडावरती गेलो. पूर्ण 2 किलोमीटर अलंगड फिरलो आपण. नंतर रॅपलिंग करून मदनगडावरती गेलो आणि मदनगड करून पुन्हा रिटर्न खाली आलो आहे.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. भेटूया आपण दुसऱ्या भागात. धन्यवाद.